नमस्कार मित्रांनो, आज मी इथे काही शिकवायला नाही आलो. आज मी इथे तुमचं मन समजून घ्यायला आलो आहे. कारण तुम्ही रोज हसता, काम करता, जबाबदाऱ्या पार पाडता, पण कुणालाच कळत नाही की त्या हास्यामागे किती थकवा दडलेला आहे. कधीकधी आयुष्य असं वाटतं की आपण खूप प्रयत्न करतोय, पण बदल काहीच होत नाही. सकाळ होते, संध्याकाळ होते, दिवस मागून दिवस जातात, पण आपण जिथे आहोत तिथेच उभे आहोत असं वाटतं. त्या क्षणी मन विचार करतं, खरंच आपल्यात काहीतरी कमी आहे का? आपण इतरांसारखे का नाही? पण मित्रांनो, सत्य हे आहे की आयुष्य कुणासाठीच सरळ रेषेत चालत नाही. प्रत्येकाच्या वाटेला वळणं आहेत, चढ उतार आहेत आणि काही अंधारलेले टप्पेही आहेत. लोक तुम्हाला तेव्हाच ओळखतात जेव्हा तुम्ही यशस्वी होता. तेव्हा टाळ्या वाजतात, कौतुक होतं, नाव घेतलं जातं. पण जेव्हा तुम्ही पडता, जेव्हा तुम्ही संघर्ष करता, तेव्हा फार कमी लोक तुमच्यासोबत उभे राहतात. आणि हेच क्षण तुमची खरी ओळख घडवतात. कारण आयुष्य तुम्हाला किती वेळा खाली पाडतं यापेक्षा तुम्ही किती वेळा पुन्हा उभे राहता हे महत्त्वाचं असतं. आज जगात सगळ्यात मोठी लढाई ही बाहेर नाही, ती आपल्या मनात चालू आहे. भीती, शंका, नकारात्मक विचार सतत सांगत असतात की तू करू शकत नाहीस, तुझ्याने हे होणार नाही. पण लक्षात ठेवा, तुमचं मन तुमचं शत्रू नाही. जर तुम्ही त्याला योग्य दिशा दिलीत तर तेच मन तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र बनू शकतं. तुम्ही स्वतःला जे सांगता तेच तुमचं भविष्य घडवत असतं. कधी स्वतःला विचारा, मी खरंच स्वतःवर विश्वास ठेवतो का? कारण जेव्हा सगळे हात सोडतात तेव्हा एकच गोष्ट तुमच्यासोबत असते आणि ती म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास. लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल, अपयश आलं तर काय होईल, या भीतीत जगलात तर आयुष्य कधीच तुमचं होणार नाही. लोक बोलणारच आहेत, तुम्ही यशस्वी झालात तरी आणि अपयशी ठरलात तरी. मग प्रश्न एकच आहे, तुम्हाला जगायचं आहे ते कोणासाठी? अपयश म्हणजे शेवट नाही. अपयश म्हणजे एक थांबा आहे, जिथे आयुष्य तुम्हाला थोडं शिकवून पुढे पाठवतं. जे लोक अपयशाला घाबरून थांबतात ते तिथेच अडकतात, पण जे लोक अपयशाला स्वीकारतात, त्यातून शिकतात, तेच पुढे इतिहास घडवतात. झाडाला फळ येण्याआधी वादळ सहन करावं लागतं आणि हिरा तयार होण्याआधी प्रचंड दबाव सहन करावा लागतो. त्यामुळे आज जर तुमच्यावर दबाव असेल तर समजा आयुष्य तुम्हाला घडवत आहे. यश कधीच एका दिवसात मिळत नाही, ते रोजच्या छोट्या प्रयत्नांमधून तयार होतं. आजचा एक तास, आजचा एक निर्णय, आजची एक सवय हळूहळू तुमचं उद्याचं आयुष्य ठरवत असते. तुम्ही कुठून सुरुवात केली याला फारसं महत्त्व नाही, पण तुम्ही थांबता की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. शिस्त नसलेली प्रतिभा हरवते, पण मेहनत करणारा साधा माणूस एक दिवस असामान्य बनतो. कधीकधी मन पूर्णपणे थकून जातं. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून शांतता नसते. अशा वेळी स्वतःशी थोडं बोला, स्वतःला आठवण करून द्या की तुम्ही किती गोष्टी पार केल्या आहेत. आज जिथे आहात तिथे पोचण्यासाठी तुम्ही किती वेळा अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीतून मार्ग काढलात. हे लक्षात घेतलं की स्वतःवरचा विश्वास आपोआप वाढतो.
स्वप्न पाहणं चुकीचं नाही, मोठी स्वप्न पाहणं तर अजिबातच चुकीचं नाही, पण त्या स्वप्नांसाठी रोज काहीतरी करणं फार गरजेचं आहे. तुमचं स्वप्न कोणालाही समजावं अशी गरज नाही, पण ते तुम्हाला स्पष्ट दिसायला हवं. कारण जे स्वप्न तुम्हाला झोपायला देत नाही, तेच स्वप्न तुम्हाला उठवून काम करायला भाग पाडतं. अनेक वेळा असं वाटतं की आपण सगळं देतो, पण बदल काहीच दिसत नाही. त्या क्षणी लक्षात ठेवा, बी पेरल्यानंतर लगेच झाड दिसत नाही. काही काळ शांतपणे वाट बघावी लागते, पाणी द्यावं लागतं, काळजी घ्यावी लागते. पण जर प्रयत्न सुरू ठेवले तर फळ नक्की मिळतं. कदाचित उशीर होईल, पण नक्की होईल. आयुष्य तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर मजबूत करण्यासाठी परीक्षा घेत असतं. देव प्रत्येकाला संघर्ष देत नाही, तो फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यात काहीतरी मोठं करण्याची क्षमता असते. म्हणूनच आज जर तुम्ही संघर्षात असाल तर स्वतःला कमी समजू नका. समजा की आयुष्य तुम्हाला पुढच्या पायरीसाठी तयार करत आहे. आज इथून एकच गोष्ट मनात घेऊन जा, हार मानणं हा पर्याय नाही. तुम्ही इथपर्यंत आलात म्हणजे तुम्ही कमजोर नाही, तुम्ही मजबूत आहात. उभे राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आयुष्याला दाखवा की तुम्ही थांबणाऱ्यांपैकी नाही, तुम्ही जिंकणाऱ्यांपैकी आहात. धन्यवाद.